नमस्कार मित्रांनो, भारताचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी अमेरिकेच्या दौऱ्यावर गेलेले आहेत. हा काही त्यांचा पहिला अमेरिका दौरा नाही आहे. आत्तापर्यंत अनेकदा गुपचूप गुपचूप ते अमेरिकेला जात होते. गेली काही वर्ष उघडपणे अमेरिकेला जात होते, पण ते अमेरिकेत जात होते तेव्हा ते कोणीही नव्हते, कारण काँग्रेस पक्षाकडे विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या जागाच नव्हत्या आणि त्यामुळे देशाला विरोधी पक्षनेताच नव्हता. आता राहुल गांधी विरोधी पक्षनेते आहेत आणि ते अमेरिकेत अधिकृत विरोधी पक्षनेता म्हणून दौऱ्यावर गेलेले आहेत. ते टेक्सासमधील डॅलास इथून आपला दौरा सुरू करणार आहेत. तिथेही ते केवळ भारतीय लोकांची किंवा भारतीय वंशाच्या लोकांशीच भेटणार नाही आहेत, त्याच्याबरोबर अमेरिकेतली विद्यापीठं, think tank, N G Os, तुम्हाला काही त्याच्यातनं संशय आला तर तो तुमच्याकडे ठेवून द्या, कारण पुढच्या घडामोडी आहेत ते जास्त महत्त्वाचे आहेत. पण राहुल गांधी आत्ता या आठवड्यात आठ ते दहा, तीन चार दिवस पुढचे अमेरिकेत आहेत. हे होत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी हेही अमेरिकेला चाललेले आहेत, पण त्यांनी अचानक आपल्या अमेरिका दौऱ्यातल्या तपशिलात बदल केलेला आहे. आतापर्यंत असं सांगण्यात येत होतं की नरेंद्र मोदी संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत भाषण करण्यासाठी अमेरिकेला जाते. दोन हजार एकवीस साली ते U N G एमध्ये शेवटचे गेले होते. त्यानंतर बावीस आणि तेवीस साली ते U N G एला गेले नव्हते. गेल्या वर्षी अर्थातच निवडणुका होत्या, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड वगैरे, आणि त्याच्यामुळे ते काही गेले नव्हते. बावीस साली ते गेले नव्हते, यावर्षी ते जाणार होते. पण अचानक बातमी आली की नरेंद्र मोदी अमेरिकेला तर जाणार आहेत, पण ते संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत भाषण करणार नाहीयेत. काय कारण असावं कल्पना नाही. असं सांगण्यात येतंय की त्याचं जे शेड्युलिंग केलं जात होतं, म्हणजे या सर्वसाधारण सभेत चोवीस सप्टेंबरपासनं त्याची सुरुवात होणार आहे आणि ब्राझीलच्या अध्यक्ष लुला यांच्यापासून ती सुरुवात होणार आहे. आणि असं म्हटलं जात होतं की नरेंद्र मोदींना सव्वीस तारीख अलॉट करण्यात आली होती, पण आता त्याच्यात बदल झालेत आणि नरेंद्र मोदी सव्वीस सप्टेंबरला संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत भाषण न करता आता परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर तिथे भाषण करणार आहेत अठ्ठावीस सप्टेंबरला. मग मोदी अमेरिकेला जाऊन नेमकं काय करणार आहेत, हाच तर खरा इंटरेस्टिंग विषय आहे. नरेंद्र मोदी एकवीस सप्टेंबरला अमेरिकेत पोहोचणार आहेत आणि तिथे ते क्वाड गटाच्या नेत्यांच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. ही क्वाड गटाची बैठक भारतात होणार होती सव्वीस जानेवारीला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांना त्याच्यासाठी पाचारण केलं होतं, बोलवलं होतं की तुम्ही सव्वीस जानेवारीलाही प्रमुख पाहुणे म्हणून व्हा आणि क्वाड गटाची बैठकही आपण त्यावेळेला भारतात करूया. पण बायडन यांनी नकार दिला की त्यांनी सांगितलं की अमेरिकेत संसदेचं संयुक्त अधिवेशन आहे आणि म्हणून मी काही येऊ शकणार नाही. आता तेच त्याच्या मागचं कारण होतं. काही जणांना वाटतंय की बायडन यांना असं वाटत होतं की जर ते सव्वीस जानेवारीला भारतात आले तर नरेंद्र मोदींना एक निवडणुकांमध्ये पाठिंबा दिल्याचं चित्र निर्माण होईल, जे त्यांना करायचं नव्हतं. खरं खोटं मला माहिती नाही, कारण अशा प्रकारच्या चर्चा होतातच. पण त्यानंतर तो योग आला नाही आणि त्यामुळे आता भारताने आपलं अध्यक्षपद अमेरिकेला देऊ केलेलं आहे, कारण ही बैठक आता एकवीस तारखेला पार पडणार आहे, पण ती न्यूयॉर्कमध्ये पार पडणार नाही. ही बैठक जो बायडन यांच्या स्वतःच्या राज्यात डेलवेअरमध्ये पार पडणार आहे. आता ती का पार पडणार आहे याच्याबद्दलही प्रश्न आहे, कारण जो बायडन यांचा तर कहाणीचा the end जवळ आलेला आहे. ते काही अध्यक्षपदासाठी उभे राहणार नाही आहेत. कमला हॅरिस या सगळ्या पुरोगाम्यांच्या डार्लिंग झालेल्या आहेत. डार्लिंग म्हणजे कमला हॅरिस किती चांगल्या नेते आहेत, किती चांगलं भाषण करतात, किती प्रामाणिकपणे बोलतात, कसं लोकांच्या हृदयाला साथ घालतात वगैरे वगैरे, हे सगळं रंजन स्वप्नरंजन करणं सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे बायडनना आता कोणी विचारत नाहीये. पण तरी देखील जो बायडन यांना ही परिषद भरवायची होती आणि ती डेलवेअरमध्ये होणार आहे. जसं बायडन यांच्यासाठी ही परिषद थोडीशी औपचारिकता आहे, तशीच ती जपानचे पंतप्रधान फुमिओ किशिदा किशिदा फुमिओ यांच्यासाठी ती औपचारिकता आहे, कारण त्यांनाही पदावरनं पाय उतार व्हावं लागणार आहे. ते आत्ता काळजीवाहू पंतप्रधान आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जपानचे माजी पंतप्रधान शिंजो आबे ज्यांची हत्या करण्यात आली होती, त्यांच्या पत्नी आकी आबे काल परवा भारतात होत्या. तिथे त्या नरेंद्र मोदींशी भेटल्या, जयशंकर यांच्याशी भेटल्या. आता आकी आबे भारतात काय करतायत हा प्रश्न मला पडला. कदाचित त्या जपानच्या राजकारणात तर जाणार नाहीयेत का? जपानमध्ये आपल्यासारखं असतं की नाही माहिती नाही, पण तिथे एक घराणेशाही आहे. आबे यांचे आजोबा पण काहीतरी जपानचे पंतप्रधान होते, वडील पण त्यांचे, म्हणजे अशाच सगळ्या म्हणजे ते त्या प्रकारच्या कुटुंबातनं ते आलेले आहेत. आपल्याकडे जसं जवाहरलाल नेहरूंनंतर इंदिरा गांधी, इंदिरा गांधीनंतर संजय गांधी, राहुल राजीव गांधी, त्याच्यानंतर सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका वद्रा, रेहान राहुल गांधी, म्हणजे प्रियंका गांधींच्या मुलांची नावं, त्यांचं मधलं नाव राहुल गांधी आहे, म्हणजे रेहान आणि काय जे मायरा का काय जे आहे नाव जे, का मियारा काय जे नाव आहे.
पण ही यादी जशी संपत नाही आहे त्याच प्रकारे जपानमध्ये थोडंसं घराणेशाही आहे, पण आकी आबे राजकारणात येणार का हा मला पडलेला प्रश्न आहे. हे होत असताना संयुक्त अरब अमिरातींचे, बाय the आधी अमेरिका आधी मोदींचं सांगतो, म्हणजे कारण मग नंतर उगाच ते तुटायला नको. नरेंद्र मोदी एकवीस तारखेला क्वाडच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. क्वाडच्या बैठकीचा उद्देश अर्थातच चीन भोवती एक चार देशांचं कडं तयार करणं हा आहे. या क्वाडचे निर्माते खरं तर शिंजो आबे आणि त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यामुळे क्वाड अस्तित्वात आली. आता ही बैठक एकवीस सप्टेंबरला होणार आहे. बावीस तेवीस सप्टेंबरला न्यूयॉर्कमध्ये फ्युचर समिट आयोजित करण्यात आले. याच्यामध्ये जागतिक नेते भविष्यातल्या प्रश्नांबद्दल आणि त्यांना त्यांच्या दृष्टीने असलेल्या उत्तरांबद्दल ते बोलणार आहेत. आणि आता नरेंद्र मोदी संयुक्त राष्ट्रांच्या सभेत भाषण न करता फ्युचर समिटमध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. याच्या मागचं गूढ काय आहे नेमकं ते अजून उकललेलं नाही. कदाचित शेड्युलिंग, खरोखरच शेड्युलिंगची अडचण असेल. पण मोदींना बावीसच्या ऐवजी सव्वीसला जाणं किंवा अठ्ठावीसला जाणं काही फार अवघड नव्हतं. आणखीन एक मुद्दा त्याच्यात उपस्थित होतोय तो म्हणजे अमेरिकेत नरेंद्र मोदी लॉंग आयलंडला एक अतिभव्य सभा घेणार आहेत. त्या जे पॅव्हेलियन जे हे आहे तिथे अठरा हजार कपॅसिटी. आपल्यासारखी लाखो लोक अमेरिकेत येत नाहीत. अमेरिकेतल्या नेत्यांच्या लोकांना पण वीस पंचवीस हजार लोक कधी एका ठिकाणी येत नाहीत. अठरा हजाराची क्षमता आहे. चोवीस हजार लोकांनी ऑलरेडी नोंदणी केलेली आहे. त्यामुळे हा एक मोठा इव्हेंट होणार आहे. आपल्याला आठवत असेल दहा वर्षापूर्वी नरेंद्र मोदींनी पहिल्यांदा अमेरिकेला ते गेले होते, त्यांच्यावर व्हिसा बंदी घालण्यात आली होती आणि जेव्हा ते पंतप्रधान झाले तेव्हा ते अमेरिकेला गेले आणि तेव्हा त्यांनी न्यूयॉर्कमध्येच मॅडिसन स्क्वेअरला, तिथे तर राजदीप सरदेसाईला मार पडला होता, त्या मॅडिसन स्क्वेअरमध्ये भव्य कार्यक्रम आयोजित केला होता. त्याची दहा वर्ष आहेत म्हणून मोदी अमेरिकेला चाललेत आणि तिथे भारतीय समुदायाबरोबर ते संवाद साधणार आहेत. राहुल गांधी पण तेच करणार आहेत. म्हणजे आता पुन्हा अमेरिकेत काँग्रेस विरुद्ध भाजपा, राहुल विरुद्ध मोदी अशी स्पर्धा तर होत नाही ना. अर्थात राहुल गांधींचे कार्यक्रम कुठेतरी ऑडिटोरियममध्ये दोनशे पाचशे हजार लोकांच्या वरती त्यांच्याकडे माणसं खेचायची क्षमता अमेरिकेत नाही आहे आणि त्यामुळे या अशा कार्यक्रमांमध्ये नरेंद्र मोदी सहभाग घेणार आहेत. असं म्हटलं जातं आहे की संयुक्त राष्ट्रांच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर त्याच्या साईडलाईन्सवर वेगवेगळे जागतिक नेते येत आहेत, ते मोदींना भेटायला उत्सुक आहेत. बांगलादेशचे नवनिर्वाचित नवनिर्वाचित नाही सिलेक्टेड ॲडवायझर सरकारचे त्यांच्या लष्करी राजवटीचे सल्लागार मोहम्मद युनुस यांनी मोदींची भेट मागितली. म्हणजे ढाक्याहून दिल्लीला यायला फार काय पडलं नसतं, पण ती भेट त्यांनी न्यूयॉर्कमध्ये मागितली. भारताने अजून ते कन्फर्म केलेली नाही आहे, पण ती कन्फर्म होऊ शकेल. पण बाकीचे जे नेते आहेत ते कोणते नेते असतील त्याच्याबाबत अंदाज व्यक्त केला जात आहे. कदाचित इराणचे नवनिर्वाचित अध्यक्ष असतील का, त्याच्यामध्ये कदाचित सौदी अरेबिया, इस्रायल किंवा अन्य देशांचेही लोक असतील का, याच्याबद्दल उत्सुकता आहे. पण हे होत असताना भारतात मात्र संयुक्त अरब अमिराती म्हणजे अबुधाबीचे क्राऊन प्रिन्स युवराज भारतात आलेले आहेत आणि ते जयशंकर आणि मोदींची भेट घेणार आहेत. हे झाल्या झाल्या जयशंकर भारत म्हणजे भारत आणि जी सी सी समिटसाठी म्हणजे आखाती अरब देश आणि भारत यांच्यातल्या समिटसाठी डॉक्टर एस जयशंकर हे रियादला सौदी अरेबियाला जाणार आहेत. याच्या आधी गेल्या आठवड्यात इस्रायलच्या वाहतूक मंत्री मिरी रेगेव भारतात आल्या होत्या आणि सगळी चर्चा ही I make India Middle East corridor जी चीनला पर्यायी आपण एक मार्गिका तयार करतोय त्याच्याशी संबंधित ही चर्चा अचानक पुन्हा एकदा जोर पकडायला लागलेली आहे. आणि म्हणून म्हटलं की याच्या मागे काय काय घडतंय या सगळ्या गोष्टींचा जर ट्रॅक ठेवला तर याच्यामध्ये एक सूत्र दिसतंय. हे सूत्र भारताला पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये केंद्रस्थानी प्रवेश देणार का? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एक डाग नरेंद्र मोदींच्या कारकिर्दीवर लागलाय. तो विजय झाला दोनशे चाळीस जागा आणि विरोधी पक्षांच्या सगळ्यांच्या जागा मिळूनही दोनशे चाळीसपेक्षा कमी आहेत, पण तरी देखील नरेंद्र मोदींचा आत्तापर्यंत जे एक निर्विवाद बहुमत मिळवण्याचा ट्रॅक रेकॉर्ड होता, इतिहास होता, त्याच्यावर मात्र हा डाग लागलाय. आता नरेंद्र मोदी भारताच्या राजकारणात अधिक लक्ष केंद्रित करून महाराष्ट्र, हरियाणा, जम्मू काश्मीर अशा राज्यांमध्ये विजय मिळवण्याचा किंवा भाजपाला अधिक चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न करणार का? आता ते आंतरराष्ट्रीय विषयांवर जास्त लक्ष केंद्रित करून भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने, ऊर्जा सुरक्षेच्या दृष्टीने, अर्थव्यवस्थेच्या सुरक्षेने, तरुणांच्या नो रोजगाराच्या सुरक्षेच्या दृष्टीने ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहेत त्याच्यावर लक्ष केंद्रित करणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्या घडामोडी जर तुम्ही एकत्रितपणे बघितल्यात तर काहीतरी मोठं होत आहे हे मात्र निश्चितपणे लक्षात येत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.